नमस्कार. आज आपण जी माहिती घेणार आहोत ती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातील एका प्रकरणावर आधारित आहे. आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास W W W dot school for diabetes dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या. मधुमेहावरील औषधं, बापरे, कितीतरी नावं, कितीतरी प्रकार. ती नक्की काम कशी करतात असा प्रश्न पडतो, नाही का? चला, आज हेच कोडं एकदम सोपं करूया आणि मधुमेहावरील औषधांच्या जगाला जवळून समजून घेऊया. तर आजच्या आपल्या चर्चेत आपण पाच महत्वाचे टप्पे पाहणार आहोत. सुरुवात करूया औषधांच्या मूळ ओळखीने, मग बघू तोंडी औषधं म्हणजे गोळ्या, त्यानंतर इन्सुलिन थेरपी, मग जेनेरिक औषधांमुळे होणारी बचत आणि सर्वात शेवटी औषधांपलीकडे जाऊन मधुमेह नियंत्रणात कसा ठेवायचा. चला तर मग सगळ्यात आधी पायाच पक्का करूया. ही औषधं काम करण्यामागे मूळ तत्व काय आहेत ते समजून घेऊया. मधुमेहाच्या उपचारांचं सगळं मूळ आहे ना, ते एका शब्दात दडलंय, इन्सुलिन प्रतिरोध. म्हणजे काय? सोप्पं आहे. शरीरात इन्सुलिन असूनसुद्धा पेशी त्याचं ऐकत नाहीयेत, त्याला प्रतिसाद देत नाहीयेत आणि बहुतेक औषधं ह्याच समस्येवर काम करतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही औषधं मुख्यत्वे चार प्रकारे काम करतात. एकतर ती अन्नातून साखर शोषायलाच अटकाव करतात किंवा पेशींचं इन्सुलिनला असलेला हट्टीपणा, तो विरोध कमी करतात. तिसरा प्रकार म्हणजे शरीरालाच सांगतात की अरे, अजून इन्सुलिन तयार कर. आणि शेवटचा पर्याय म्हणजे थेट बाहेरून इन्सुलिन देणं. आता वळूया तोंडी औषधांकडे, म्हणजे आपल्या गोळ्यांकडे. बहुतेकदा मधुमेहाच्या उपचारांची सुरुवात इथूनच होते. काही औषधांची काम करण्याची पद्धत तर फारच भारी आहे. उदाहरणार्थ ॲकॅर्बोस. हे औषध काय करतं माहितीये? ते आपल्या आतड्यांमध्ये पिष्टमय पदार्थांवर चक्क एक रेनकोट चढवतं. मग काय होतं? ग्लुकोज रक्तात शोषलंच जात नाही आणि जेवणानंतरची शुगर वाढत नाही. आहे की नाही सोपं? तोंडी औषधांचे मुख्यत्वे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे पेशींना शिस्त लावणं. मेटफॉर्मिनसारखी औषधं पेशींची इन्सुलिन संवेदनशीलता वाढवतात, म्हणजे त्यांना पुन्हा इन्सुलिनचा म्हणणं ऐकायला लावतात. आणि दुसरा मार्ग म्हणजे स्वादुपिंडालाच अधिक इन्सुलिन बनवण्यासाठी उत्तेजित करणे. दोन्ही मार्गांचा ध्येय एकच, रक्तातील साखर नियंत्रणात आणणं. आता बोलूया इन्सुलिनबद्दल. अनेकांना या नावाचंच दडपण येतं, पण ते का आणि केव्हा गरजेचं ठरतं हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता ही गोष्ट ऐकून खरंच आश्चर्य वाटेल, पण एका निरोगी व्यक्तीच्या पूर्ण शरीरातल्या साधारण पाच लिटर रक्तात फक्त चार ते नऊ ग्रॅम साखर असते, म्हणजे जेमतेम एक चमचाभर. यावरून कळतं की आपलं शरीर साखरेवर किती अचूक आणि किती काटेकोर नियंत्रण ठेवतं.
मग इन्सुलिनची गरज कधी लागते? तर बघा, दोन मुख्य परिस्थिती असतात. प्रकार एक मधुमेहात शरीर इन्सुलिन बनवणंच जवळजवळ थांबवतं आणि प्रकार दोनमध्ये जे इन्सुलिन बनतं ते एकतर कमी असतं किंवा ते प्रभावीपणे काम करत नाही. दोन्ही केसेसमध्ये बाहेरून इन्सुलिन देणं गरजेचं ठरतं. प्रत्येक इन्सुलिनचा प्रकार त्याच्या कामाच्या वेळेनुसार ओळखला जातो. रॅपिड ॲक्टिंग इन्सुलिन जेवतानाची साखर दोन तासात नियंत्रणात आणतं. इंटरमिजिएट ॲक्टिंग साधारण बारा तास काम करतं दिवसभरासाठी आणि लाँग ॲक्टिंग इन्सुलिन तर पूर्ण चोवीस तास साखरेची पातळी स्थिर ठेवतं, जणू काही शरीराची बॅकग्राऊंड सिस्टीमच सांभाळतं. ही स्लाईड तर विज्ञानाची खरी कमाल दाखवते. विचार करा, पूर्वी इन्सुलिन बैल आणि डुकरांपासून मिळवलं जायचं, ज्यामुळे ॲलर्जीचा धोका असायचा. पण आज प्रयोगशाळेत मानवी जनुकांचा वापर करून बनवलेलं इन्सुलिन मिळतं, जे शंभर टक्के शुद्ध आणि सुरक्षित असतं. केवढा मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे हा! हा प्रश्न तर अनेकांच्या मनात असतो, एकदा इन्सुलिन सुरू झालं की ते आयुष्यभर घ्यावंच लागतं का? ह्याचं उत्तर असं आहे, प्रकार एक मधुमेहात हो, कारण शरीर इन्सुलिन बनवतच नाही. पण प्रकार दोनमध्ये बहुतेकदा जेव्हा गोळ्यांनी साखर नियंत्रणात येत नाही, तेव्हा इन्सुलिन सुरू केलं जातं आणि ते चालू ठेवावं लागतं. पण हो, योग्य आहार आणि व्यायामाने त्याचा डोस नक्कीच कमी करता येतो. औषधं तर समजली, पण त्यांच्या खर्चाचं काय? चला, आता वळूया एका अत्यंत व्यावहारिक पण महत्त्वाच्या मुद्द्याकडे, औषधांचा खर्च आणि जेनेरिक पर्याय. डॉक्टरांनी औषध लिहून दिलं की आपल्यासमोर एक प्रश्न उभा राहतो, ब्रँडेड घ्यायचं की जेनेरिक? दोन्हीमध्ये नक्की काय फरक आहे आणि आपल्या खिशाला काय परवडेल? बरं, ही ब्रँडेड औषधं इतकी महाग का असतात? यामागे बरीच कारणं आहेत. पहिलं म्हणजे संशोधनाचा आणि विकासाचा प्रचंड खर्च. शिवाय डॉक्टरांपर्यंत पोचवण्याचा मार्केटिंगचा खर्च, कंपनीचा नफा आणि गुंतवणुकीवर परतावा मिळवण्याची अपेक्षा, हे सगळं मिळून किंमत वाढते. आता हा फरक प्रत्यक्ष आकड्यांमधून बघूया. हे उदाहरण आहे ग्लिक्लाझाईड ह्या एकाच औषधाचं. एका कंपनीचं हे औषध एकोणीस रुपयांना मिळतंय, तर दुसऱ्या कंपनीचं तब्बल सत्तर रुपयांना. म्हणजे विचार करा, एकाच औषधाच्या किमतीत अडीचशे टक्क्यांपेक्षा जास्त फरक आहे. यावरून जेनेरिक औषधं निवडल्यास किती मोठी बचत होऊ शकते याचा अंदाज येतो. आतापर्यंत आपण औषधांबद्दल भरपूर बोललो, पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायला हवी. मधुमेह नियंत्रण म्हणजे फक्त गोळ्या, इंजेक्शन घेणं नाहीये, तर त्या पलीकडे बरंच काही आहे. मधुमेह आणि हाय ब्लड प्रेशर यांना सेम सॉइल डिसीज असं म्हणतात. म्हणजे काय, तर एकाच जमिनीतून उगवलेले आजार. कारण या दोघांचंही मूळ रक्तवाहिन्यांच्या आरोग्यात दडलेलं आहे. म्हणूनच फक्त साखरेवर नाही, तर रक्तदाबावर नियंत्रण ठेवणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
आधुनिक वैद्यकीय शास्त्र आता फक्त रक्तातील साखरेचा आकडा बघत नाही, ते ट्रीट टू टार्गेट्स या पद्धतीचा वापर करतं. म्हणजे आपलं लक्ष फक्त शुगर नाहीये, तर बी एम I, कमरेचे माप, दरवर्षी डोळे आणि पाय तपासणी, दातांचं आरोग्य आणि रक्तातील चरबी या सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणणं हे आहे. हे म्हणजे संपूर्ण शरीराच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासारखं आहे. आणि शेवटी या संपूर्ण चर्चेचा सगळ्यात महत्त्वाचा संदेश, हा एक विचार कायम लक्षात ठेवण्यासारखा आहे. मधुमेह नियंत्रणासाठी लाईफस्टाईल बदलणे गरजेचे आहे. नुसत्या गोळ्या, इंजेक्शन यांनी नियंत्रण अशक्य आहे. औषधं ही एक मदत आहे, पण नियंत्रणाची खरी चावी आपल्या जीवनशैलीतच आहे.